नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. janun gheuya kayda या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनुकंपा संदर्भात 15 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने एक परिपत्रक निर्गमित केले. त्या परिपत्रकामध्ये न्यायालयीन प्रश्न आणि लोकांना ज्या काही महत्त्वाच्या अडचणी येत होत्या त्या म्हणजे अशा की एक वर्षात तुम्हाला अनुकंपाचा अर्ज सादर करणं बंधनकारक राहील आणि त्यानंतर जो क्षमापित करण्याचा अधिकार असेल तो कोणाकडे असेल. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा होता की प्रत्यक्ष सूचीमध्ये एकदा नाव दाखल झाल्यानंतर ते बदलता येत नाही नव्हतं, परंतु या GR नुसार आता ते कोणत्या परिस्थितीत बदलता येऊ शकतं या संदर्भात त्या परिपत्रकाच्या अनुषंगाने फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की अनुकंपाचं धोरण हे सहानुभूतीपूर्वक घेतलेलं शासनाचं धोरण आहे. म्हणजे एखाद्या कुटुंबातील कर्ता कमविता व्यक्ती हा जर मयत झाला असेल सर्व्हिसला असताना तर त्याच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येऊ नये किंवा त्याच्या कुटुंबाची व्यवस्था करण्यासाठी शासनाने जी काही सोय केलेली असते तर ती तात्पुरती म्हणजे भरतीला एक अपवादात्मक असा नियम म्हणजे अनुकंपाचा नियम असतो. तर या अनुकंपाच्या नियमानुसार त्या कुटुंबातील पात्र वारसांना वर्ग क आणि वर्ग ड पदामध्ये श्रेणीतील नोकरीही प्रदान केली जाते. परंतु ही 1994 मध्ये अनुकंपाचं धोरण सुरू झालं. त्यानंतर विविध प्रकारचे म्हणजे आतापर्यंत जवळपास 45 शासन निर्णय शासनाने अनुकंपा नोकरी संदर्भात निर्गमित केले. त्यानंतर एक मोठा शासन निर्णय असा होता की 2017 मध्ये म्हणजे 21 सप्टेंबर 2017 मध्ये आतापर्यंत जे काही शासन निर्णय झालेले होते ते संपूर्ण शासन निर्णयाचे एकत्रीकरण आणि त्यामध्ये देखील एक SOP देखील त्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेली होती. परंतु नागपूर उच्च न्यायालयामध्ये एक रीट याचिका दाखल झाली आणि त्या रीट याचिकेमध्ये प्रश्न असा होता की प्रत्यक्ष सूचीतील यादीतील नाव हे बदलता येणं शक्य आहे का? त्या प्रकरणाच्या अनुषंगाने, त्या प्रकरणाशी आपल्याला काही घेणं नाहीये, परंतु त्या प्रकरणाच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने हा GR निर्गमित केला. त्यामध्ये मुद्दा असा होता की प्रत्यक्ष यादीमध्ये नाव जर बदलायचं असेल तर त्यासाठी कालमर्यादा किती, कोणकोणत्या परिस्थितीमध्ये तुम्हाला ते बदलता येऊ शकतं, या संदर्भात आपण व्हिडिओमध्ये पुढे एक सविस्तर अशी माहिती देखील स्क्रीनवर बघणार आहोत की ज्यामध्ये ज्या ज्या अटी आणि शर्ती ह्या दिलेल्या आहेत त्याप्रमाणे. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अनुकंपाची जी नोकरी आहे तर ती नोकरी मिळण्यासाठी किमान आणि कमाल मर्यादा यामध्ये देखील संशय हा लोकांमध्ये निर्माण होत होता आणि आपल्या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ बघून त्यांना जे काही प्रश्न निर्माण होत होते तर ते प्रश्न हे ते आपल्याला कमेंटच्या रूपामध्ये विचारत होते. त्यामध्ये पहिला प्रश्न असा आहे की किमान वयोमर्यादा म्हणजे 18 वर्ष जर तुमचं वय असेल तर तुम्ही अर्ज करण्यास पात्र असतात आणि शेवटची जी कमाल मर्यादा आहे तर ती आहे 45 वयवर्ष. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर अनुकंपासाठी अर्ज सादर केला आणि ज्या दिवशी अर्ज सादर केला त्या दिवशी जर त्याचं वय हे 38 असेल तर त्यामध्ये प्रत्यक्ष यादीमध्ये जेवढा त्याचा नंबर असतो तर तो नंबर येईपर्यंत जर त्याने वयाची वर्ष 45 केली तर त्याला अनुकंपाची नोकरीही दिली जात नाही, असा तो नियम आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी की पात्र वारस कोण कोण असतील, यामध्ये पती पत्नी आणि मुलगा, दत्तक मुलाचा देखील समावेश या GR मध्ये करण्यात आला. आणि विशेष करून असं सांगितण्यात आलं की जर एखादा अविवाहित भाऊ असेल आणि तो जर दिवंगत झाला असेल तर त्याच्या बाबतीत त्याचा जो काही लहान भाऊ असेल तर त्याला देखील अनुकंपाची नोकरी या GR नुसार मिळू शकते. आता मुद्दा असा आहे की काही लोकांचे प्रश्न असे असतात की जर त्याला मेंटली इलनेस आला, म्हणजे काही कारणामुळे जर तो व्यक्ती नोकरी करत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये अनुकंपाची नोकरीही मिळेल का? तर याचं उत्तर असं आहे की तुम्हाला या GR मध्ये असा कोणताही उल्लेख त्या स्वरूपाचा दिलेला नसेल तरी देखील तुम्हाला by way of writ petition दाखल करून तुम्हाला तशा स्वरूपाचे डायरेक्शन हे उच्च न्यायालयाकडनं त्या संबंधित विभागाला देता येऊ शकतात. म्हणजे GR मध्ये ज्या गोष्टी अंतर्भूत नसतील किंवा ज्या गोष्टी अंतर्भूत असतील आणि त्या जर तुम्हाला चॅलेंज करायच्या असतील तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्या GRच्या तरतुदींना किंवा ज्या गोष्टी अंतर्भूत नाहीत तर त्या गोष्टी मिळवून घेण्यासाठी by way of writ petition दाखल करून तुम्ही तशा स्वरूपाच्या डायरेक्शनही प्राप्त करू शकतात. आता आपण आपल्या स्क्रीनवर जो काही शासन निर्णय आहे तो शासन निर्णय हा कशा कशा पद्धतीने त्यामध्ये तरतुदी या समावेश केल्या गेल्या आणि प्रत्यक्ष यादीमध्ये नाव जर घ्यायचं असेल तर त्यासाठी वयाची मर्यादा. आणि महत्त्वाची गोष्ट अशी मित्रांनो की जर आता याच्यामध्ये अधिकाऱ्यांना देखील सूचना देण्यात आला जे काही अधिकारी आहेत, प्राधिकारी आहेत त्यांना देखील सूचना देण्यात आल्या की एखादा व्यक्ती जर मयत झाला असेल तर त्याच्या कुटुंबाला तुम्हाला स्वतःहून सांगावं लागेल. त्या स्वरूपाचा विहित नमुन्यातील अर्ज देखील तुम्हाला भरून घ्यावा लागेल. ती माहिती देखील आपण आपल्या स्क्रीनवर आता बघूया. तर मित्रांनो, आता पुढची जी काही माहिती येईल तो GR आणि त्यामध्ये नमूद केलेल्या सर्व गोष्टी आपण सविस्तर समजून आणि जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज आता आपण आपल्या स्क्रीनवर अनुकंपा नियुक्तीचे सर्वसमावेशक सुधारित धोरण, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, दिनांक 17 जुलै 2025 रोजी अनुकंपा नियुक्ती संदर्भात महत्त्वपूर्ण एक GR त्या संदर्भात माहिती व्हिडिओतून घेतली. त्याची अधिकृत माहिती आता आपण आपल्या स्क्रीनवर बघत आहोत. अनुकंपा संदर्भात आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत असल्यामुळे त्या परत त्याच त्याच गोष्टी सांगण्यात वेळ न दवडता यामध्ये जे काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले त्या संदर्भात माहिती घेऊया. कुटुंबास योजनेची माहिती देणे. मित्रांनो, या अगोदर अनुकंपाची नोकरी देतेवेळी एखाद्या कुटुंबातील जर कर्ता व्यक्ती मयत झाला असेल तर त्याच्या कुटुंबाला याबाबतची कोणतीही माहिती संबंधित कार्यालयाकडनं देता येत नव्हती. परंतु या GR नुसार आता कुटुंबास योजनेची माहिती देणे हा एक कॉलम समावेश करण्यात आला. यामध्ये शासकीय कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबास अनुकंपा योजनेची माहिती देणे, इच्छुकता पत्र भरून घेणे व परिपूर्ण अर्जाचा नमुना देणे ही कार्यालय प्रमुखाची जबाबदारी राहील. म्हणजे या GR नुसार जर कोणताही व्यक्ती शासकीय कर्मचारी जर मयत झाला असेल तर त्याच्या कुटुंबाला या संदर्भातली नोकरी तुम्हाला मिळू शकते याबाबतची माहिती देण्याची जबाबदारी ही संबंधित कार्यालय प्रमुखाची राहील आणि त्यासोबतच इच्छुकता पत्र देखील भरून घेता येईल. शासकीय कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाकडून कुटुंब निवृत्ती वेतनाचा लाभ देण्याच्या अनुषंगाने कागदपत्रे भरून घेत असताना त्यांना त्याचवेळी प्रत्यक्ष अनुकंपा योजनेची माहिती द्यावी. योजनेची माहिती देतानाच सोबत जोडलेल्या परिशिष्ट ब येथील विहित नमुन्यात इच्छुकता पत्र हे त्यांच्याकडून भरून घेणे, तसेच इच्छुक नसल्यास तसे पत्र भरून घेणे, इच्छुकता पत्र भरून घेतल्याची पोचपावती देण्यात यावी. कुटुंबास सोबत जोडलेला परिशिष्ट क येथील परिपूर्ण अर्जाचा नमुना देणे व त्याच्याकडून त्याबाबतची पोचपावती घेणे. म्हणजे या GR नुसार त्या कुटुंबातील पात्र व्यक्तींना तुम्हाला अनुकंपाची नोकरी घ्यायची आहे या संदर्भातलं इच्छुकता पत्र भरून घेणे आणि त्यांनी जर ती नाकारली तर त्या स्वरूपाचं देखील इच्छुकता पत्र हे भरून घेणं आणि त्या स्वरूपाची पोच देखील त्या संबंधित विभागीय प्रमुखाला देणं बंधनकारक राहील. यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला विहित मुदतीत परिपूर्ण अर्ज प्राप्त न झाल्यास, म्हणजे अनुकंपाची नोकरी मिळण्यासाठी तुम्हाला विहित मुदतीमध्ये अर्ज हा सादर करावा लागतो. या स्वरूपाची मुदत ही अगोदर 1 वर्षाची होती, म्हणजे सरकारी कर्मचारी जर मयत झाला असेल तर त्याच्या कुटुंबाच्या पात्र वारसांना तो मयत झाल्यापासून 1 वर्षाच्या आत अनुकंपाची नोकरी मिळण्यासाठी अर्ज हा सादर करावा लागत होता. खालील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे विहित मुदतीनंतर कमाल 2 वर्षाच्या कालावधीपर्यंत अर्ज सादर केल्यास विलंब क्षमापित करण्याचे अधिकार जिल्हाधिकारी यांना राहतील. म्हणजे याबाबतचे अधिकार हे प्रशासकीय मंत्रालय यांना अगोदर होते. त्याबाबत डिटेल असा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड देखील केलेला आहे. परंतु आता जर तुम्हाला अनुकंपाचा लाभ मिळवण्यासाठी अर्ज दाखल करण्यास विलंब झाला असेल तर त्यासाठी 2 वर्षापर्यंतचा विलंब हा तुम्हाला क्षमापित करता येतो आणि तो क्षमापित करण्याचा अधिकार आता संबंधित जिल्हाधिकारी यांना देण्यात आला. यास्तव कार्यालय प्रमुखाने विहित मुदतीनंतर कमाल 2 वर्षाच्या कालावधीपर्यंत सादर केलेला अर्ज विलंब क्षमापित करावा किंवा कसे यासाठी जिल्हाधिकारी यांना सादर करावा. यामध्ये जर मुलगा हा सज्ञान झाला असेल तर त्याने इच्छुकता पत्र भरल्यापासून 3 वर्षाच्या आत त्याने मुदत 3 वर्षाच्या आत त्याने अनुकंपा मिळवण्यासाठीचा अर्ज हा सादर करायला हवा. त्यानंतर जर त्याला 2 वर्ष विलंब झाला तर तो विलंब माफ केल्यानंतर 5 वर्षापर्यंतची मुभा यामध्ये करण्यात आली. या अगोदर 1 वर्षात तुम्हाला अर्ज हा सादर करावा लागत होता आणि 2 वर्षाचा विलंब हा माफ करून म्हणजे तुमच्याकडे फक्त 3 वर्षातच तुम्हाला तशा स्वरूपाचे अर्ज हे प्राप्त करून घेता येत होते किंवा दाखल करून घेता येत होते. परंतु आता या GR नुसार 5 वर्षाची मुभा ही मिळालेली आहे. यामध्ये जर तो व्यक्ती अज्ञान असेल म्हणजे 18 वर्षा वयापेक्षा जर त्याचं वय कमी असेल तर मात्र तो व्यक्ती ज्या दिवशी सज्ञान होईल त्या दिवसापासून 3 वर्ष आणि जर त्याला 2 वर्षाचा विलंब झाला तर असे 5 वर्ष देखील त्याला तो अर्ज हा सादर करता येऊ शकतो. विलंब माफ करत असताना विलंब का झाला, कशामुळे झाला या सगळ्या गोष्टींचं अवलोकन केल्यानंतरच जिल्हाधिकारी विलंब माफ करायचा किंवा काय याबाबतचा अधिकार हा जिल्हाधिकाऱ्यांना असेल.
यामध्ये महत्त्वाची एक तरतूद अशी करण्यात आली की ती म्हणजे अनुकंपा यादीमध्ये जर नाव दाखल झालं तर त्यामध्ये ते नाव बदलता येत नव्हतं, अशा स्वरूपाचा एक GR देखील या संदर्भात सामान्य प्रशासन विभाग यांनी पारित केलेला होता. परंतु यामध्ये आता तुम्हाला जर नाव बदलायचं असेल तर त्याची कार्यपद्धती कशी राहील आणि कोणत्या परिस्थितीत बदलता येईल याबाबत देखील मार्गदर्शन केलं आहे. उमेदवार बदलण्याचे कारण प्रतीक्षा सूचीवरील उमेदवाराचा मृत्यू झाल्यास आणि प्रतीक्षा सूचीवरील उमेदवाराचे नाव वयाची 45 वर्ष पूर्ण झाल्याने वगळल्यास. म्हणजे प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराचा जर मृत्यू झाला तर अशा परिस्थितीत त्याच्या वारसांना त्यांचं नाव दाखल करता येत नव्हतं आणि जर त्यांची वयाची वर्ष ही 45 झाली असेल तर अशा परिस्थितीत देखील त्यांना त्यांच्या वारसांची नावंही दाखल करता येत नव्हती. परंतु यामध्ये आता तो बदल करण्यात आला. तो बदल काय ते बघा. प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराऐवजी कुटुंबातील अन्य पात्र सदस्याचे नाव समाविष्ट करण्याचा विनंती अर्ज करावा. विनंती अर्ज हा प्रतीक्षा सूचीतील उमेदवारास अनुकंपा तत्वावर नियुक्ती आदेश देण्यापूर्वीच करण्यास मुभा राहील. म्हणजे जर तो तुम्हाला अर्ज सादर करायचा असेल तर ती नोकरी मिळण्याच्या अगोदरच तुम्हाला तो नाव बदलण्याचा अर्ज हा सादर करावा लागेल. विनंती अर्जासोबत कुटुंबातील अन्य सदस्यांचे नागरिकत्व प्रमाणपत्र हे शासन निर्णयातील अमुक अमुक यानुसार आवश्यक राहील. विनंती अर्ज हा प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराच्या मृत्यूच्या दिनांकापासून अथवा उमेदवाराचे 45 वयवर्ष पूर्ण झाल्याच्या 3 वर्षाच्या मुदतीत तुम्हाला सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे आता प्रत्यक्ष यादीमध्ये नाव जर बदलायचं असेल तर त्यासाठी देखील तुम्हाला 3 वर्षाची मुभा ही देण्यात आली आहे. तथापि प्रतीक्षा सूचीत मूळ उमेदवाराचे नाव समाविष्ट केल्याचा जो दिनांक आहे त्या दिनांकास नवीन उमेदवार सज्ञान नसेल अथवा सर्व अटींची पूर्तता करत नसेल तर तो सज्ञान होईपर्यंत होईल त्या दिनांकास अथवा अटींची पूर्तता करत त्या दिनांकास नाव समाविष्ट करण्यात येईल. एखाद्या वेळेस जर अशी परिस्थिती असेल की त्यांचे नाव ही सादर करायची असतील पण तो व्यक्ती जर सज्ञान नसेल तर तो ज्या दिवशी तो सज्ञान होईल, सज्ञान झाल्यापासून 3 वर्षाच्या आत त्याला ते नाव सादर करण्याचा अर्ज हा सादर करावा लागेल. 3 वर्षाच्या मुदतीनंतर पुढील 2 वर्षात विनंती अर्ज केल्यास त्या दिनांकास विनंती अर्ज करण्यात येईल. त्या दिनांकात प्रतीक्षा सूचीमध्ये नाव समाविष्ट करण्यात येईल. तदनंतर विनंती अर्ज केल्यास म्हणजे प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराच्या मृत्यूच्या दिनांकापासून अथवा उमेदवाराचे वय 45 वर्ष पूर्ण झाल्याच्या दिनांकापासून 5 वर्षानंतर विनंती अर्ज केल्यास सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. म्हणजे जर तुम्ही ते 3 वर्ष आणि विलंब झाल्याचे 2 वर्ष असे 5 वर्षानंतर जर तुम्ही अर्ज केला असेल तर त्यासाठी तुमचा कोणताही अर्ज हा विचारात घेतला जाणार नाही, विलंब हा माफ होणार नाही.
त्यानंतर प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराने त्याच्याऐवजी कुटुंबातील अन्य सदस्याचे नाव समाविष्ट करण्याचा अर्ज केल्यास व नाव बदलण्यास कुटुंबातील इतर सदस्यांनी नाहरकत प्रमाणपत्र दिल्यास तर काय परिस्थिती होईल? प्रतीक्षा सूचीतील उमेदवाराचे नाव वगळून त्याऐवजी कुटुंबातील अन्य पात्र सदस्याचे नाव समाविष्ट करण्याचा विनंती अर्ज करावा. विनंती अर्ज हा प्रतीक्षा सूचीतील उमेदवारास अनुकंपा तत्वावर नियुक्ती आदेश देण्यापूर्वीच करण्यास मुभा राहील. म्हणजे वर आपण जे बघितलं त्याप्रमाणेच ती माहिती ही द्यावी लागेल. त्यानंतर गट ड वगैरे ते पण यामध्ये दिलेलं आहे. त्या बाकीच्या गोष्टी आपण वाचून समजून घेऊ शकतो. तर जे काही महत्त्वाचे मुद्दे होते ते आपण या GR मध्ये समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर या व्हिडिओचा आपल्याला नक्कीच फायदा होईल अशी आशा बाळगतो आणि थांबतो.
तर अशा रीतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनुकंपाचं जे काही सुधारित धोरण आहे 2025 यामध्ये बदल केलेले आहेत, त्यानुसार इतर लोकांना याचा फायदा होईल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.